श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम नमो पार्वती पते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या डोक्यावर खूप कर्ज झाले का? कर्ज कमी होण्यासाठी खूप प्रयत्न करताय पण कर्ज कमी होत नाही, अशी तुमची परिस्थिती आहे का? मग कर्ज कमी होण्यासाठी अर्थात कर्जमुक्तीसाठी, जीवनातील सर्व संकटे दूर करण्यासाठी, मग ते व्यावसायिक असो, नोकरीबद्दल असो, मुलांबद्दल असो किंवा कौटुंबिक वैवाहिक संकट असो, दूर करण्यासाठी आपल्याला शास्त्रामध्ये अत्यंत प्रभावी व्रत सांगितलेलं आहे. ते व्रत कोणतं आहे, कधी करावं, कसं करावं, कोणी करावं, अत्यंत प्रभावी उपाय करावे. चला तर मग जाणून घेऊयात. मैत्रिणींनो, कर्जातून मुक्त करण्यासाठी तसेच जीवनातील सर्व संकटे दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी व्रत आहे, ते म्हणजे भौम प्रदोष व्रत. आणि बघा, योगायोगाने खूप छान असा शुभ संयोग सुद्धा बनून आलेला आहे. तीन दिवस आपल्याकडून सेवा भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची होणार आहे. भगवान शिवाचा सोमवार, सोमवारची एकादशी, मंगळवारचा भौम प्रदोष आणि बुधवार महाशिवरात्र. बघा किती छान आपल्याला सेवा करून घेण्यासाठी शुभ संयोग बनून आलेले आहे. सर्व भक्तांनी जेवढी जास्त भगवान शिवशंकर माता पार्वतीची मनोभावे सेवा करून घेता येईल तेवढी या तीन दिवसात नक्की करून घ्यावी. तर बघा मैत्रिणींनो, भौम प्रदोष व्रताची फलश्रुती काय आहे तर कर्जातून मुक्ती, कितीही कठीणातील कठीण संकटातून मुक्ती, दारिद्र्यातून मुक्ती. त्यांचा खरंच या सर्व गोष्टीचा त्रास आहे तर त्यांनी भौम प्रदोष व्रत आवर्जून करावं असं सांगितलं जातं आहे. माघ महिन्यातील प्रदोष हा मंगळवारी आलेला आहे, तर या मंगळवारी आलेल्या प्रदोषला भौम प्रदोष असे म्हणतात. फेब्रुवारी महिन्यातील हा प्रदोष पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी दुपारी बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी चालू होत असून सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार पंचवीस फेब्रुवारी मंगळवारी प्रदोष आहे. आता भौम प्रदोष व्रत करायचं म्हटलं की काय करायचं, पूजा कशी करायची, व्रत करायचे का, चला तर मग जाणून घेऊया. आता हे जे प्रदोष व्रत आहे ती भगवान शिवशंकरांचे आहे, भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. आता हे भौम प्रदोष व्रत आहे ती तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अतिशय उत्तम कार्य करणारा भौम प्रदोष आहे. व्रत करायचं म्हटलं की हो, भौम प्रदोष व्रता दिवशी दिवसभर भगवान शिवशंकराचे व्रत करावे, मनोभावे त्यांची पूजा आराधना करावी. प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांना एक लोटा जल, बेलपत्र अर्पण करून मनोभावे त्यांची तुमची इच्छा मनोकामना सांगावी. त्याचबरोबर या दिवशी या व्रतासोबत आदिमाया आदिशक्ती बरोबर भगवान शिवशंकर हे आदिदेवता असून त्यांना नाममंत्राने आवाहन केले जाते. प्रदोष व्रतात उपवास हे मुख्य अंग आहे. शास्त्रानुसार कुठल्याही व्रताच्या आदल्या रात्री म्हणजे प्रदोष व्रताच्या आदल्या रात्री दुसऱ्या प्र प्रहारापासून सुरू होतो. त्यामुळे आदल्या रात्री अल्पहार घ्यावा. मुख्य व्रताच्या दिवशी तुम्हाला जसं जमेल तसं फळ आहार घ्यावा. आता या ठिकाणी उपवास तुम्हाला शक्य नसेल तर शिवपूजा नक्की करावी. प्रदोष व्रताचा अधिकार सर्व जाती धर्माच्या सर्व वयोगटाच्या स्त्री पुरुषांना, लहानांना आहे. विशेषतः संबंधात अडथळे आलेल्या, संतती कुमार्गास लागलेल्या, कर्जांनी पीडित झालेल्या, सर्व कामा कर्मात हटकून अपयश येणाऱ्या लोकांनी आवर्जून प्रदोष व्रत करावं. जितके काटेकोर श्रद्धापूर्वक विश्वासाने हे व्रत कराल ना, तुम्हाला शक्य आहे तितकं श्रद्धापूर्वक हे व्रत करा. त्या प्रमाणात तुम्हाला भगवान शिवशंकर माता पार्वतीच्या आशीर्वादाने नक्की फळ प्राप्त होईल. संध्याकाळ प्रदोष काळात भगवान शिवशंकराची पूजा करताना प्रथम एक पाट अंथरून त्याच्यावरती पांढरे वस्त्र अंथरावे. त्याच्यावर तांदळाचे आसन द्यावे किंवा बेलपत्राचे आसन द्यावे. त्यानंतर भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीला शुद्ध जलाने अभिषेक करावा. दही, दूध, तूप, साखर, मध मिश्रित पंचामृत आणि अभिषेक करावा. त्यानंतर अकरा वेळा शुद्ध जलाने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अभिषेक करावा आणि शिवपिंड स्वच्छ पुसून त्या आसनावर ठेवून द्यावी. त्यानंतर एक बेलपत्र, इबी, चंदन, भस्म यापैकी काहीही तुम्ही अर्पण करा. त्यानंतर लाल किंवा विशेष करून या दिवशी लाल किंवा निळ्या विशेष करून या दिवशी कमळाचे फूल अर्पण करावे. त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. जी काही तुमची मनोकामना आहे ती भगवान शिवासमोर सांगावी. भगवान शिवशंकराच्या नामस्मरण करावे, त्यांच्या स्तोत्राचे पठण करावे. तसेच प्रदोषाचे पोथीसुद्धा आहे, त्या पोथीचं पठण करावे तर अतिउत्तम. त्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती करायची, नैवेद्य दाखवायच्या. नैवेद्यामध्ये कुठल्याही प्र पाच प्रकाराची फळे, पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. प्रदोष व्रतात दिवसभर उपवास आणि रात्री शिवपूजन झाल्यानंतर उपवास सोडायचा हे विशेष लक्षात ठेवावे. तर मैत्रिणींनो, आता आपण काही भौमप्रदोष व्रताचे उपाय बघूयात. एक, शिवपुराणानुसार ज्या ठिकाणी दिवशी मंगळवारचा प्रदोष त्यालाच भौमप्रदोष असे म्हणतात. या दिवशी जे बेलफळ असतं त्यातील गर काढावा. तो गर भगवान शिवशंकरांच्या शिवालयात जाऊन किंवा घरच्या शिवलिंगावरती नमःशिवाय ओम या मंत्राचा जप करत बेलफळाच्या गराचे लेपन करावे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करा, धूप दीप लावा व एक फूल बेलपत्र अर्पण करावे. थोडा वेळ तिथेच बसून नामस्मरण करावे. त्यानंतर थोडासा गर काढून घ्यावा आणि शिवमंदिराच्या बाहेर बसून खावा. थोडासा घरी घेऊन यावं आणि सलग सात दिवस तो गर खावावा. ज्या व्यक्तीला मस्तिष्काबद्दल कुठलाही प्रॉब्लेम असेल, त्रास असेल तर तो दूर होतो. दोन, भौमप्रदोष दिवशी शिवलिंगावर केशर मिश्रित जलाने अभिषेक करून अकरा वेळा शिवचालिसाचे पठण करावे आणि अकरा वेळा हनुमान चालिसाचे पठण करावे. यामुळे कितीही मोठे कर्ज असेल तर यातून मुक्तता मिळते. पठण करत असताना प्रथम शिवलिंगासमोर बसून तुमची इच्छा भगवान शिवाला सांगावी. तीन, प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी हनुमान मंदिरात किंवा भगवान श्री हनुमानाच्या फोटोसमोर चमेलीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा.
त्यानंतर भगवान श्री हनुमानाचे एक सुंदरकांड पठण करावे. त्यानंतर त्यांना हलवा पुरी नैवेद्य म्हणून दाखवावा. मंगल दोषासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर गरिबांमध्ये हलवा पुरी दान करावे, वाटावे. यामुळे मंगल दोषापासून वेदना होतात त्या दूर होतात. चार. जर तुमच्या वैवाहिक जीवनात दुःखाचे सावट असेल, ज्यामुळे तुमच्या साथीदाराबरोबर काही शेअर करू शकत नसाल, तर भौम प्रदोष दिवशी एक सुका नारळ आणि एक वाटी पिवळं सिंदूर घ्या. त्या पिवळ्या सिंदुरामध्ये थोडेसे चमेलीचे तेल मिक्स करा आणि त्याने संपूर्ण नारळाला लेपन द्या किंवा स्वस्तिक काढा आणि तो नारळ हनुमानाच्या मंदिरात अर्पण करा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील दुःख दूर होईल. पाच. एखाद्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात सतत अडथळे येत आहेत किंवा त्याचे नाते पुन्हा पुन्हा तुटत आहे आणि ते नाते विस्कळीत आलेलं आहे, तर या दिवशी भगवान शिवशंकराबरोबर मंगलदेवता यांचे एकवीस नामांचे नामस्मरण करावे. यामुळे मांगलिक दोष नष्ट होतात आणि मंगलदेवता प्रसन्न होऊन आपले अडथळे दूर करतात. सहा. या दिवशी विशेष करून तुम्हाला काही जण अगर ना जमो अगर जमो भगवान शिवशंकराच्या शिवालयात जाऊन भगवान शिवशंकरांचे दर्शन घेतल्याने अनेक अपूर्ण इच्छा पूर्ण होतात, रखडलेली कामे मार्गी लागतात. सात. या दिवशी भगवान हनुमानाची सुद्धा विधिवत पूजा करावी. हनुमानाला केशरी वस्त्र आणि सेंदूर अर्पण करावे. त्यानंतर एक मोहरीचा दिवा प्रज्वलित करून ओम भीम हनुमते नमः श्रीरामदूताय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. यामुळे आर्थिक संकट दूर होते. आठ. तुम्हाला तुमच्या जीवनात मानसिक त्रास, मानसिकता जाणवत असेल तर भौमप्रदोष दिवशी भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती कच्च्या दुधाने अभिषेक करा. त्यानंतर शुद्ध जलाने अभिषेक करा. भगवान शिवाला पांढरी तांदूळ आणि पांढरे वस्त्र दान करा. असे केल्याने मानसिक त्रासातून, तणावातून मुक्तता मिळते. नऊ. दुःख, दरिद्रता, संकटाचे विनाश दूर करण्यासाठी दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचे बारा पाठ उसाच्या रसाने, डाळिंबाच्या रसाने किंवा द्राक्षाच्या रसाने अभिषेक करावा. हा सर्व प्रदोष व्रतामधील भौम प्रदोष व्रताचा सर्वात मोठा उपाय आहे. दहा. भौम प्रदोष दिवशी पती पत्नीने मिळून भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. ओम उमाशंकराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. असे केल्याने तुमच्या कुटुंबातील सर्व समस्या नष्ट होतात. प्रत्येक संकटापासून त्यांचे संरक्षण होते. अकरा. आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी भौमप्रदोष व्रता दिवशी भगवान शिवशंकरांना अखंड दीपदान करा. गाईच्या तुपाचा दिवा सकाळपासून संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपासून सकाळपर्यंत तुम्हाला जसे जमल तसे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा भगवान शिवशंकरांना अखंड दीपदान करा. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतील. बारा. जर तुमच्या व्यवसायात आर्थिक नुकसान होत असेल, मुलं कुसंगतीला लागली असतील, वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर भौमप्रदोष दिवशी तीनमुखी रुद्राक्षाची विधिवत पूजा करावी, अभिषेक करावा. त्यानंतर भगवान शिवाला प्रार्थना करावी व तो रुद्राक्ष परिधान करावा. असे केल्याने सर्व अडथळे संकटे दूर होतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम उमापते नमः हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.